ए वाकून बघणार गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. श्री मर्याय देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वरकुटे मलवडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांक एक सुटला.
एक मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
काहीही घडू शकतं.
इथं स्पीड असून चालत नाही, इथं शिस्त महत्वाची.
चला हे मैदानात येणार. गाड्या सुटल्या, लढत चालू. सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला. श्री मर्याई आषाढी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वरकुटे मलवडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी दोन पळतोय.
दोन पळतोय, दोन मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे वाईट गोल्ड सोने, पलीकडे जीवानी राजा, दोघात लढत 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 शेवटला टाप कोण टाकला बघा. शेवटला ड्रायव्हरने या ठिकाणी डबल टाप टाकला, गाडी फायनलला पात्र केली.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला. मर्याई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल तीन पळतोय.
लढत चालू आहे तीन मध्ये, काटा कीर लढत, अलीकडे सोने पलीकडे लाले, सुंदर अशी लढत शेवटला निर्वाद वर्चस्व.
पब्लिकचा सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. मर्याई आषाढी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वरकुडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी क्रमांक चार पळतोय.
अलीकडे गुलाल आहे, पलीकडे राजा आणि बाजे, सुंदर अशी गाडी पळते, राजा आणि बाजीची गाडी.
सेमी फायनल चारचा निकाल.
मैदानातला सेमी फायनल पाच उठला आणि पाच मध्ये या ठिकाणी काटा कीर लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं, कमी लेखायचं नाही. सुंदर अशी लढत चालू आहे, लढत चालू आहे.
लढत या नाद खोळा सेमी.
या ठिकाणी सलग पाच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा जो मानकरी झाला, ज्यानं सांगली जिल्ह्याचं नाव साता समुद्रा पार नेलं, असा बाळासाहेब माने घरणिकी एम जे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाबूशेठ माने घरणिकीकरांचा राजा. या राजा बैलाच्या मालकाकडनं या ठिकाणी समायोजन करताना दोनशे इनाम मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालली. श्री मर्याय देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी सहा.
सहा पळतोय, सहा मध्ये लढत आहे. अलीकडे बावरे आणि महबूब आहे, पलीकडे मळे, मध्ये आदत किंग. सकाळी पण डोळ्याचं पारणं फेडलं, आत्ता या मागे या, गाड्या सोडाय गेले मागे या. एक नंबर तासातले
पंच सहाचा निकाल क्लिअर होतोय का? मागे सात सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या. या मैदानाचा शेवटचा सेमी श्री मर्याई आषाढी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरा पळतोय.
सेमी सात पळतोय, सात मध्ये लढत आहे. अलीकडे बबे, पलीकडे आदत किंग आहे, दोघात लढत. दादा ड्रायव्हर ढवलचा. पुढे गेले मागे, अजून आपलं व्हायचं जायचं आहे. या थोडं मागे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मर्या देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. लढत चालवले सुंदर अशा सात गाड्या, सात गाड्यात लढत. अलीकडे बच्चे, पलीकडे राजाने बाजीराव निर्वाद वर्चस्व.
डीजे वाले लावा डीजे.
डीजे वाले बजाव बजाव.